काल गेवराईमध्ये माजी आमदार अमरसिंह पंडित यांचे स्वीय सहाय्यक अमृत डावकर यांच्यावरती हल्ला झाला. त्यांना बेल्टसह लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. त्यांच्यावरती सध्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. माझ्यासोबत याच संदर्भात बोलण्यासाठी आमदार विजयसिंह पंडित आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा अमृत डावकर यांची भेट घेतली, त्यांना बेदम मारहाण झालेली आहे, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. नेमकं हे सगळं काय प्रकरण होतं?
काल नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतदानाच्या वेळेस मी बीड शहरात थोडं होतो आणि गेवराईमध्ये आमचे ज्येष्ठ बंधू माजी आमदार अमरसिंह पंडित साहेब त्या ठिकाणी गेवराई शहरात होते. वेगवेगळ्या प्रभागामध्ये शहरामध्ये ते सगळं माहिती घेत होते, कसं मतदान चालू आहे, काय काय नाही. हे होत असताना त्या ठिकाणी माजी आमदार लक्ष्मण पवार यांचा भाऊ त्रिंबक पवार हा जन्मठेप भोगून 14 वर्षाची शिक्षा 1997 मध्ये एका खुनाच्या केसमध्ये, गुन्ह्यामध्ये त्या ठिकाणी जन्मठेप त्याला झाली. ती 14 वर्षाची शिक्षा भोगून चांगल्या वागणुकीवर बाहेर आलेला. त्यांनी थेट जे काय आहे गेवराई शहरामध्ये जे आमचं कार्यालय आहे कृष्णाई, त्या कार्यालयावर कुणी नसताना त्याला वाटलं इथं एकटे अमरसिंह पंडित साहेब आहेत. त्यांनी बरोबर गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक घेऊन थेट अटॅक केला. अटॅक असा केला की पूर्ण पिक्चर स्टाईल. त्या ठिकाणी गाडी उभा होती आमची एक, त्याला येऊन थेट धडक दिली आणि गाडीतनं उतरून त्यांनी थेट त्या कृष्णाई कार्यालयामध्ये त्यांनी गेला. तर तिथं कुणीच नव्हतं. तिथं भैयासाहेबांचे स्वीय सहाय्यक जे आहेत अमृत डावकर हे त्या ठिकाणी सगळं मतदानाची माहिती फोनवर घेत होते. ते आवाज आला म्हणून ते बाहेर आले, फ्रंट ऑफिसला होते. बाहेर आले तर हा थेट एका हातामध्ये गावठी रिव्हॉल्वर कट्टा आणि एका हातामध्ये बेल्ट आणि बरोबर एक 7, 8, 10 जण सगळे गुंड एकदम असे बाहेरचे अनोळखी, ते काय ओळखीचे नाही. त्यांनी थेट हल्ला चढवला. हे मनुष्य तर की बाबा काय काय विषय, काय झालं साहेब, एवढं मनुष्य तर त्यांनी थेट हल्ला चढवला आणि शिवीगाळ करायला सुरुवात केली. मोठमोठ्यानी हे करू लागला, अमर पंडित कुठं आहे, अमरसिंह पंडित कुठं आहे, त्याला आज सोडायचं नाही, त्याला मारल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही, त्याला आम्ही आज जीवच मारून टाकू, अशा पद्धतीच्या मोठमोठ्यानी जे काही आहे शिवीगाळ करत त्या हे करू लागले. ते म्हणले ते इथं नाही आहेत, ते शहरामध्ये आहेत. असं म्हणून तर ह्याला इतका मोठ्या प्रमाणावर हल्ला चढवला ह्याच्यावर.
की अमृत डावकर हे अतिशय संयमी आहेत, सदैव स्मित हास्य असणारे. त्यांना जेवढे जिल्ह्यामध्ये ओळखतात ते सांगतील तुम्हाला की कशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आहे ते. त्यांना काही कळण्याच्या आधी ते म्हणले ते नाहीये तर मग आता तुला आम्ही संपून टाकतो असं म्हणून खाली पाडून त्याच्या तोंडावर बूट, त्याला बेल्टनी मारहाण, पोटामध्ये लाता आणि एकदम भयान अशा पद्धतीने हल्ला त्याच्यावर त्या ठिकाणी चढवला. त्यांनी दुसरा आमचा एक ड्रायव्हर त्या ठिकाणी होता, त्यांनी त्याला धरलं आणि थोडंसं बाजूला केलं. तेवढ्या ह्याच्यात त्यांनी जीव वाचून त्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी ते पळ त्यांनी काढला आणि बाल बाल बचावले ते.
या संपूर्ण घटनेच्या नंतर अमृत डावकर यांनी असं म्हटलंय की माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या हत्येचा कट होता, तिथे अनोळखी लोक होते, या संपूर्ण प्रकारामध्ये त्यांना घातपात करायचा होता.
हो, हे अशा पद्धतीनं त्याची ती गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाराच हा त्रिंबक पवार हा हे व्यक्तिमत्व आहे. कारण मी म्हणलं 1997ला त्यांनी अशाच पद्धतीनं षडयंत्र करून, जे कालही षडयंत्रच होतं त्याचा, दगाफटका करायचा, गाफील असताना वार करायचा. 1997चा जो काही खून खटला आहे त्याची थोडीशी आपण माहिती घेतली तर एकसारखी त्याची ती मोडस ऑपरेंडी असते. तत्कालीन शिवसेनेचे तालुका प्रमुख स्वर्गीय कैलास बेदरे यांनाही अशाच पद्धतीनं त्यांनी दगाफटका करून त्यांना त्यांनी संपवलं. ते स्वतःच्या घरी झोपलेले असताना रात्री 12:30 वाजता, त्यावेळेस पाऊस चालू होता, पावसामध्ये यांनी हा बरोबर घेऊन असं संघटित गुन्हेगारी करण्यात ह्याचा हातखंडा आहे. बरोबर जे काय आहे 4-5 जण घेऊन जाऊन त्या जुन्या गेवराईमध्ये बेदरेंचा तो वाडा होता, ते झोपलेले वाड्यात वर गेले, त्यांना माहित होतं, त्याची रेकी केली, वरच्या रूममध्ये झोपलेले आहेत त्या वाड्याच्या, वरती गेले, दरवाजा वाजवला वर जाऊन आणि एकदम ते झोपेत असताना दरवाजा उघडला की त्यांच्या पत्नी समोर लहान लेकरं त्यांचे, त्यांना धरून बेदम मारहाण केली आणि मला वाटतं त्यांना ते त्यांच्या पोटामध्ये सुद्धा वार केला, भोकसलं त्यांना आणि वरतून माडीहून खाली टाकून दिलं. म्हणजे ही ह्याची पार्श्वभूमीच तशी आहे. षडयंत्र करणे, लोक गाफील असताना अटॅक करणे. कालही तशाच पद्धतीचं षडयंत्र हे भैया साहेबांना, अमरसिंह पंडित साहेबांना त्या ठिकाणी त्यांचं एक कट रचून त्यांची हत्या करण्याचं होतं, असा आम्हाला आता या अमृत डावकरांच्या बोलण्यातनं सगळ्या गोष्टी आता समोर येत आहेत.
याच्याबाबत आम्ही जिल्हा पोलीस प्रशासन असू द्या किंवा लीगल सगळ्या गोष्टी ॲडवाईस घेऊन, सल्ला घेऊन कायदेशीर सगळ्या बाबीच्या बाबतीत आम्ही पुढे जाणार आहोत.
या संपूर्ण प्रकरणानंतर आता हत्येचा जर कट असेल तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे का? तुम्ही अशी मागणी करणार आहात का?
नक्की आम्ही उद्या सकाळी जे आहे पोलीस अधीक्षकांची भेट घेणार आहोत आणि याच्यामध्ये सखोल अशी चौकशी झाली पाहिजे, कारण त्याच्याबरोबर असणारे काल जे लोक होते ते अनोळखी होते आणि अशी माहिती भेटते. तो 14 वर्ष जेलमध्ये होता. जेलमध्ये जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक त्यांनी तिथं ते जमा केले, त्यांच्याशी सलगी केली आणि आता अशीच माहिती समोर येते की ते नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांनी हे लोक गेल्या 4-5 दिवसापासून गेवराई शहरामध्ये आणून ठेवलेले होते. कालही त्याच्याबरोबर तेच लोक तो घेऊन आला होता. म्हणजे की बाबा एक पूर्ण प्रिप्लॅन हे कालचा आमच्या त्या कार्यालयावरचा हल्ला त्याचा होता, नियोजित होता आणि त्यांनी नक्कीच रेकी केली असेल, पहिले माहिती घेतली असेल की इथं कुणी दिसत नाहीये, अमरसिंह पंडित या ठिकाणी बसून त्या सर्व माहिती इथूनच घेतायत अशी माहिती त्याला भेटली असेल. कारण तिथं अमरसिंह पंडित साहेब एक अर्ध्या घंट्या पहिले तिथं होते. अर्ध्या घंट्या आधी ते शहरामध्ये कुठं कोणत्या प्रभागामध्ये गेले होते, नाही तर अर्ध्या घंट्यापूर्वी ते तिथं होते. त्याचं प्लॅनिंग निश्चितपणानं अशा पद्धतीचं षडयंत्र होतं अशा आम्हाला दाट संशय आहे.
नक्की, धन्यवाद. आपल्यासोबत आमदार विजयसिंह पंडित होते. त्यांनी देखील आता संशय व्यक्त केला आहे की माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्या हत्येचा काल कट रचला गेला होता आणि नियोजितपणे हा कृष्णाई या कार्यालयावरती झालेला हल्ला आहे. या संदर्भात सखोल चौकशी झाली पाहिजे, यासाठी उद्या पोलीस अधीक्षकांना देखील भेटणार असल्याची माहिती आमदार विजयसिंह पंडित यांनी दिली आहे. कॅमेरामन प्रमोद रोमनसह मी अशोक काळकुटे, TV9 Marathi, Beed.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.